ग्रामपंचायत माळेदुमाला तालुका दिंडोरी इथं 15व्या वित्त आयोगानिधी अंतर्गत सिमेंट काँक्रीट रस्ता बनत असून सदरील रस्ता पाऊस आल्यामुळं आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे निकृष्ट दर्जाचा बनला आहे. माळे तुम्हाला इथं 15व्या वित्त आयोग सन 2022-23 या निधीतून सुमारे 4 लाख रुपये अंदाजपत्रक असलेल्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम काकडवस्ती ते माळे तुम्हाला या दरम्यान उशिरा का होईना संबंधित ठेकेदारानं सुरू केलं. या रस्त्याच्या कामादरम्यान सिमेंट काँक्रीट करताना मुसळधार पाऊस सुरू झाला. या पावसातही मिक्सरच्या साहाय्यानं रस्त्यावर सिमेंट काँक्रीट टाकण्याचं काम सुरूच ठेवलं. तसंच झालेल्या रस्त्यावर संबंधित ठेकेदारानं प्लास्टिक न वापरल्यामुळं पावसाच्या पाण्यासोबत सिमेंट आणि लिक्विड पूर्णपणे वाहून गेलं. रात्री उशिरानं मिक्सर गाड्या आल्यामुळं कामगारांनी व्हायब्रेट मशीन आणि फिनिशिंग न करता रस्ता बनवला. या रस्त्याचे कुठे गुणवत्ता आणि दर्जा नसल्यानं 50 वर्षानंतर सदर रस्त्याचं काम होत असताना याकडे ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांचे कोणाचेही लक्ष नसल्यानं रस्ता हा निकृष्ट बनला असून जनतेच्या पैशाचा चुराडा होत असून संबंधित ठेकेदार केवळ कामगारांच्या भरोशावर रस्ता बनवतोय. या रस्त्याच्या कामाकडे जिल्हा परिषद आणि शासनाचा इंजिनियरही फिरकले नसल्यानं याबाबत तक्रार कोणाकडे करावी असा प्रश्न माळे तुम्हाला गावातील ग्रामस्थांना पडला. या रस्त्याची चौकशी वरिष्ठ स्तरावरनं ग्रामविकास अधिकारी, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद करणार का असाही प्रश्न यावेळी उपस्थित झाला. सदरील कामाची दखल न घेतल्यास कामाची तक्रार गटविकास अधिकारी तसंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी CEO यांच्याकडे ग्रामस्थ करणार असल्याचं याची माहिती सामाजिक कार्यकर्ते गणेश कडाळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.